बघा मस्त अशी ताजी ताजी कडव्याची फुलं. थोडीशी शेती राहिले, बाकीची सगळी लोकांनी काढून झाली. आता एवढी एवढी आहे ती काढायची, लगेच होईल ते आता.
भेटली भेटली.
टिपायचे असतात. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. काल आम्ही संध्याकाळी मुंबईवरून आलो आणि आज आम्ही आता निघाले खलाटीमध्ये. खलाटे खाऊन झाले, वरच्या साईडचं पूर्ण खाऊन झालं, खालच्या साईडचं आहे. तर तिकडे आपण बघूया वालाच्या शेंगांच्या म्हणजे कडव्याची फुलं भेटली नाही तर त्यांची भाजी करायला आणूया. तर चला आपण शेतात जाऊया. आणि आता सीझन म्हणजे दाढी लावलेले आहेत तिकडे पाहू शकता खालच्या साईडला. तर चला तर जाऊया. आयुष पण येतो माझ्यासोबत, दादा पण.
चला आता वाजले आहेत पावणे दहा. ऊन बघाल तर खतरनाक ऊन आहे गावाला पण. चल चला आता आम्ही तिघ जण चाललो आहोत.
मावशी आली, सगळं तोडला. किती बाकी आहे? काय पाला? मी फुलं आणतात. मावशी बाया, तू कुठं जाऊन दाढी लावून आली?
बाय बाय बाबा. होय चिंटू कुठं?
हो हो,
आम्ही आलो आहोत आमच्या रोडवरती आणि हे बघा इकडे तुम्हाला सगळं दूर दूर दिसत असेल तर हे म्हणजे इकडे आमच्या दाढी लावतात. दाढी बोलले तो तरवे, आमच्याकडे दा दाढी बोलतात.
सगळ्यांच्या दाढी बघा सगळीकडे दूर दूर.
हे बघा. हो आयुष दुकान आहे हा, दुकान आहे हा. हम्म. दूर आहे, दूर दूर. चलो आता आम्ही आलेलो आहोत आमच्या खालच्या खलाटीमध्ये आणि आपल्या तिकडे जायचं ना आम्ही.
तिकडे जायचं आहे त्या साईडला. दाढी अशा लावलेल्या आहे बघा, जाऊन झालेली पेरणीसाठी शेतीची मशागत करतात. आणि चला
अशी खालच्या साईडला दाढ लावलेली आहे.
लावलीची शेती बघा, आपण आलेलो त्या होळीला म्हणजे कसे मस्त होती. आणि आता बघा साफ झाली, हळगाले आता मस्त झाली गेली लास्टची शेंगांची टेस्ट.
हम्म. त्या कच्च्या शेंगा पण मस्त लागतात.
हम्म हा
आयुष खाल्लीस की नाही कधी?
नाही लावलेला लागतात
बरोबर, आमच्या आंबोलीतच सगळं आहे. आहेत का फुला? दिसत तर नाही कुठं.
थोडीशी, म्हणजे आता फुलं काढून घेते, दिसतात ते थोडे थोडे आहेत ते. इथं पण मस्त आहे, असे पाहिजे चांगले.
थोडीशी शेती राहिले, बाकीचे सगळी लोकांनी काढून झाली. ते एवढे एवढे आहे ते काढायचे, लगेच होईल ते. आता पाच शेंगा तर काय नाही, नुसतं पाना पानाच आहे. आता इकडे पाहू शकता, इकडे बघा, हा इथं दिसतंय ना, हा बघा, ह्याला मावा बोलतात. हा बघा, हा याला मावा बोलतात. ते वालाच्या शेंगांवर जास्त पडतो तो.
भेटली भेटली.
टिपायच्यात तिकडून आपण आलो तिकडे काय नाही फुलं, तर इकडे ह्या चोंड्यामध्ये आलेलो आहोत ना, तर इकडे आहेत वालाचे फुलं. बघा, ही आता मी टिपून घेते, थोडे थोडे आहेत आणि भाजीसाठी आपल्याला बस होतील एवढे आहेत ते.
हम्म
तर आता ह्या राहिलेला आहे तो घेऊया आपण.
ऊन भरपूर आहे ना मम्मी?
ऊन भरपूर आहे, एवढा ऊन लागतंय ना, तरी पण आम्ही किती वाजता आलो, किती वाजले तरी दहा वाजता एवढा ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे ना, गावाला जाम गरमी आहे.
खतरनाक. दहा दहा वाजले, पण हवा पण असते मध्ये मध्ये, म्हणजे काही एवढा वाटत नाही.
हा पण मध्ये मध्ये झुलकी येते ना, ते भारी वाटतं एक नंबर. मावा बघायला तर कितीतरी आहे,
हम्म हवा म्हणजे हे जे उडतात ना.
छोटे छोटे हबडे असतात त्यांना मावा बोलतात.
हम्म हा आमचा इकडे गाव आहे, त्याच्यानंतरला इकडे आम्ही आहोत आणि ह्या बांधाच्या त्या साईडला आमची भारजा नदी आहे. ए ए बच्चा किसका खोया है?
आई त्याला मच्छर खाल
खातात चावतात.
नाही,
हे बघा, ह्या ज्या शेंगा दिसतात ना तुम्हाला, या सगळ्या कडव्याच्या शेंगा आहेत. आणि आता ही आणि ही कडव्याची फुलं.
त्यांचीच भाजी करणार.
हम्म त्यांचीच भाजी.
बघा मस्त अशी ताजी ताजी कडव्याची फुलं, मस्त पांढरे धबक घातले, भारी वाटतं एक नंबर.
हम्म
त्या पिशवीत तशी घेतली, हे बघा.
या पिशवीमध्ये आम्ही एवढी जमवली पण ही आता एवढी दिसतात, पण नंतरला चिमतील.
हो घरी जाऊन आता आपण साफ करूया आणि भाजी केल्यावर एकदम थोडीशी होईल. आता कांदा वगैरे आपण ह्याच्यात टाकू आणि बनवू.
चलो
चला आता बस होईल.
चला, तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या कोकणातली कडव्याच्या फुलांची भाजी.
ऊन एवढा
तर ह्याच्या आधी जर तुम्ही कधी ऐकलं नसाल तर नक्कीच कमेंट करून सांगा, आणि खाल्ली असेल तर ते देखील नक्कीच कमेंट करून सांगा.
हो अरे तुम्ही हा तुम्ही पण तुमच्याकडे जर बनवत असला असली फुलांची भाजी ना तर सांगा.
हां, सध्या गावाला आलो ना तर म्हणजे सगळंच खायला असतं आमच्या कोकणातील रानमेवा. नाही मी रानात गेलो तर आपण काय उपाशी राहणार नाही दिवसभर, काय ना काहीतरी भेटेलच.
हो रानात, हा रानात गेला तर उपाशी नाही राहणार. भाजी तर म्हणाल ना तर पटकन आमचं गाव तर बघा जवळच आहे, पटकन आलो शेतामध्ये ना काहीतरी घेऊन गेलं, म्हणजे वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा. आता त्या सीझन नाही आहे, पण आता ह्याची आपली फुलांची भाजी, अजून आता कैरी आहेत, कैऱ्यांचा आपण बनवू शकतो, कवळे फणस आहेत,
हम्म. आणि जर तुम्हाला व्हेज खायचा नसेल तर नंतर पाठीमागे नदी पण आहे, <laughs> तर लवकर नदीत जायचं, मच्छी पकडून कोलब्या पकडून घेऊन यायचा.
तर लगेच समुद्रात जायचं. आता आम्ही येत होतो ना तेव्हा अर्ध्या बायका आमच्याकडे आल्या घेऊन.
कोलब्या घेऊन आल्या.
ते गावाला गावाला आला ना तर भाजीपाल्याचं काही टेन्शनच नाही, म्हणजे हाच करायला पाहिजे तोच करायला, पटकन अशी काय पण आणून आपण खाऊ शकतो.
हम्म. चला तर आता आमच्या अशा फुलं जमा करून झालेली आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी. आता जस्ट आम्ही शेतावरून घरी आलो आहोत आणि इकडे मम्मीने असं सूप घेतले. आता आपण या सूपामध्ये ही फुलं ओतून घेऊया. हम्म.
तरी पण भरपूर भेटले ना,
हम्म.
मस्त आहे. आता यांना साफ करून घ्यायला लागेल अशी पाळा पाचोळ्या त्याच्या कळ्या वगैरे सगळ्या काय व्यवस्थित एक एक फुल साईडला करून घ्यायला लागेल. आणि बारीक शेंगा आहेत ना ह्या, त्यांचे असे तुकडे करायला लागतील. बघा मस्त पांढरे पांढरे धवक फुलाला भारी वाटतात. आधीच मला फुलं खूप आवडतात, <laughs> फुलाची भाजी. मस्त असे पांढरे पांढरे फुले बघा, असे मस्तपैकी फुलं फुलं काढून घ्यायचे, असे साफ करून घेते. चला आता पाहू शकता हे बघा मस्तपैकी आपण फुलं आणलेले, त्यांना मी साफ करून घेतले. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी ह्याची भाजी बनवूया.
आणि तुम्हा सगळ्यांचं आमच्या या गावच्या किचनमध्ये स्वागत आहे.
हो
आता आपल्याला चुलीवरच्या रेसिपीज पाहायला भेटतील.
हो, गावाकडच्या
हां चला इकडे आता मस्त आपली इस्तो पण व्यवस्थित पेटलेली आहे, त्याच्यावरती आपण तवा ठेवणार आहोत.
तवा ठेवूया. आपण हे फुलं आणलेले ना त्या टोपामध्ये असे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये असं पाणी ओतून त्याने छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. बघा एकदम मस्त आपला तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. त्याच्यामध्ये इथं हा टेचलेला लसूण आहे तो आपण टाकून घेऊया. मध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकूया. तर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. त्याला पण छान. इकडे माझ्याकडे कैरी आहे, तिला आपण कट करून घेऊया. आता इकडे आपला मस्तपैकी कांदा परतून झालाय, त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, थोडीशी धना पावडर आणि आपला घरगुती लाल तिखट छान असे परतून घेऊ. आणि इकडे आपल्याला हे कडव्याची फुलं आहेत मस्तपैकी अशी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आपण छान असे परतून घेऊया.
इकडे बघा मस्तपैकी असे बारीक सुकटा म्हणजे सुका जवळा घेतलेला आहे. मस्त आहे बघा, पाहू शकता गावी असं फ्रेश असतं एकदम. त्यात थोडंसं पाणी टाकूया, त्यांना स्वच्छ धुवून त्या भाजीमध्ये आपण मस्तपैकी सुकट टाकून घेऊया, बारीक सुकट. बारीक सुकटा टाकलेले आहेत ना, तर त्यांना आपण छान असे ढवळून घेऊया. अशी भाजी बनवली आहे सुक्या जवळ्यामध्ये फुलांची, तर खूप छान लागते. अशी पण भाजी बनवतात बिना जवळा टाकल्याची, ती पण खूप छान लागते. आणि अशी जवळा टाकलेली अजून छान लागते. कधी जरी नक्की बनवून बघा अशी भाजी. आता आपण ना ह्याच्यामध्ये बारीक केलेली कैरी आहे ती टाकूया ह्याच्यामध्ये थोडीशी. आता आपण झाकून ठेवूया आणि पाच मिनिटानंतर पाहूया. वा मस्त बघा, पाहू शकता मस्त आपली भाजी. आपली भाजी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण असं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. छान असे ढवळून घेऊ. मस्त एक नंबर चव येणार आहे. मस्त अशी आंबट तिखट भाजी लागणार आहे. तयार रेडी आपली अशी भाजी झालेली आहे. मस्त वा मस्त बघाल ना काय असा सुगंध येतोय, लय भारी येतोय. तर
तर इकडे पाहू शकता तुम्ही, आता इकडे ताटामध्ये आहे ना आम्ही असं भात घेतलं आणि ही भाजी घेतली आपली रेडी झालेली.
एकदा मस्तपैकी अशी कडव्याच्या फुलांची भाजी जवला टाकलेली आहे आणि भात मस्त पाहूया आपण भाताबरोबर.
हां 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 एक नंबर, तोंडाला पाणी सुटलं.
एक नंबर आता मस्त. या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला.
असे एक नंबर.
हा एक नंबर. गावचे असेल ना तर खरंच नक्कीच बनवून पहा असे जवळा टाकून मस्त एकदम टेस्टी भाजी झालेली आहे. तर अशी आजची कडव्याच्या फुलांची भाजीची व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवली. आणि जर ही व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. Bye bye. गावचे व्हिडिओ पाहायला विसरू नका.